नमस्कार, Doctor Raviindra Varale, wellness junction Ayurvedic आणि नॅचरोपॅथी योग सेंटर आपल्या कोल्हापूरमध्ये आहे आणि ह्या सेंटरच्या माध्यमातून आपल्याकडे वेगवेगळे क्रोनिक डिसीजचे पेशंट येतात, अ, ज्यांचे शुगर जास्त आहे, बीपी जास्त आहे किंवा इन्सुलिन चालू आहे. टाईप टूचे पण येतात, टाईप वनचे पण येतात पेशंट आपल्याकडे. तसेच अन्य वेगवेगळ्या गोष्टींसाठी जे क्रोनिक डिसीज आहेत, ज्यांना आता व्याधी खूप झालेली आहे, औषध खूप खाऊन कंटाळलेला आहे, असे पेशंट आपल्याकडे येतात. तर तशाच पेशंटना आपण यातून कसे बरे करतो आणि रिझल्ट आपला किती छान प्रकारे आहे, पेशंट किती खुश आहे, हेच आपण एका पेशंटचा इंटरव्ह्यू घेऊन आता बघणार आहोत. हे पेशंट आहे मंजुषा वडगावे. साधारणतः सात दिवसापूर्वी आपल्याकडं आलं होतं. अं, पूर्ण हातापायाला सूज होती, क्रिएटिन वाढलं होतं, औषधं भरपूर चालू होती, म्हणजे किडनी फंक्शनची औषध चालू होती, फॅटी लिव्हर होती, शुगर साधारणतः पाचशे पावणे पाचशेच्या आसपास होती, इन्सुलिन तीस सत्तर चालू होतं सकाळी संध्याकाळी, आणि पूर्ण जेवण टाकलं होतं, उप म्हणजे जेवण अं, भूक लागायची नाही वगैरे, युरिनला जात नव्हतं, त्यामुळे हातापायाला सूज होती, पायामध्ये युरिन होता. अशा बऱ्याच गोष्टी, मेंटली स्ट्रेस होता, फ्रस्ट्रेशन होतं, मूड स्विंग होते, फॅटी लिव्हर होतं, अपचन होतं, गॅसेस होते, अशा सगळ्याच पद्धतीनं व्याधीनं ग्रासलेले पेशंट आपल्याकडे मंजुषा वडगावे आले होत्या. बऱ्याच ठिकाणी इकडे तिकडे जाऊन आले होत्या. आपल्याकडे आल्यानंतर आपल्याकडे ते टाईप वन जे सगळ्या टेस्ट शुगरच्या करून घेतल्या, तर टाईप वन डायबिटिक असं त्यातून आपल्याला निष्पन्न झालं. काही सी पेप्टाइडची टेस्ट केली तर झिरो पॉईंट पंचेचाळीस वगैरे असा त्यांचा स्कोर आला. त्यामुळे टाईप वन आणि इन्सुलिन त्यांना चालू होतं पहिलं. आपण आपल्या माध्यमातून त्यांच्यावर फोकस करून त्यांना एक सात दिवसाची थेरपी दिल्या. ही सात दिवसाची थेरपी म्हणजे सकाळी आपल्याकडे पेशंट साधारणतः सात वाजता येत होतं, संध्याकाळी साडेपाचला पेशंट जात होतं. तर या सात दिवसाच्या थेरपीमध्ये त्यांना सकाळी ज्यूस पासून अगदी आवळा ज्यूस, मोसंबी ज्यूस, संत्री ज्यूस असेल, डाळिंब ज्यूस असेल, आवळ्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, इतर प्रकारचे किंवा नारळ पाण्यामध्ये हळद मिक्स करून देणं, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं कंटिन्यू ज्यूस, ड्रायफ्रुट्स त्याच्यासाठी उपयोगी असलेले हे सगळ्या गोष्टी नॅचरली जेवढं काही फूड त्यांना देता येईल अशा पद्धतीचा आपण सात दिवस त्यांचा उपचार केला. प्लस त्यांना निसर्ग थेरपीचं, नॅचरल थेरपीची आपण ट्रीटमेंट इथे केली. हीट बाथ दिलं, हॉट टब बाथ दिलं, मड थेरपी दिली, मड पट्टी दिली, त्यानंतर वेट पट्टी दिली, हायड्रोट्रॅक थेरपी दिली, ट्रॅक थेरपी दिली, बस्ती दिली, एनिमा दिली. अशा वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून सात दिवसात त्यांची ट्रीटमेंट झाली. त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकणार आहे आता. त्या सात दिवसाची ट्रीटमेंट नंतर आज ट्रीटमेंट त्यांची सात दिवसाची संपली आणि तिथून पुढे त्यांना मॅनेजमेंटसाठी एक तीन महिन्याची ट्रीटमेंट दिली आहे की आहार थेरपी कशा पद्धती असावी ते सगळं डाएट वगैरे त्यांना दिलं. तर सात दिवसात इतका फरक पडला की त्यांची शुगर दोनशेच्या आसपास आता आहे. इन्सुलिन घेणारे पण हे पन्नास टक्के घेतात, म्हणजे तीस सत्तर घेत होते, आता काहीतरी साधारणतः सकाळचं एक आठ घेतात, संध्याकाळी सहा घेतात. इन्सुलिन पण फरक पडला, कमी झालं. शिवाय क्रिएटिन नॉर्मल झालं, युरिक ऍसिड नॉर्मल झालं, सूज नॉर्मल झाली आणि एकदम स्ट्रेसलेस झाल्या, एकदम खुश होत्या. प्रत्येक थेरपी त्यांना एक सगळ्यात आवडलेली थेरपी होती ती ट्रीमेट थेरपी, म्हणजे झाडाला मिठी मारून, अगदी आईच्या कुशीत आपण आईला मिठी मारून जे काही सगळं सांगतो आणि स्ट्रेसलेस होतो, अशी एक थेरपी आपण त्यांना दिली होती. आणि त्या खूप हळव्या त्यामध्ये झाल्या होत्या, रडल्या होत्या त्यांनी. अशा ह्या थेरपीनं सात दिवसाच्या त्यांना पूर्ण पूर्ण असं म्हणत नाही आपण, पण एटी पर्सेंट त्यांना त्यातून रिकव्हर केले आणि त्यांना खूप आता आनंद आहे, आनंदी आहेत. आपण त्यांच्याकडून.
मंजुषा वडगावे.
ओके, इथं काय ट्रीटमेंट घेण्यासाठी आला होता आणि सध्या त्यावेळी परिस्थिती काय होती तुमची?
माझी आधी शुगर चारशे होती, चारशे साडेचारशे.
हा.
क्रिएटिन वाढलेलं, युरिक ऍसिड वाढलेलं.
ओके.
मग त्यामुळे भूक न लागणे हे सगळे त्रास होता.
ओके.
हा आता पायाला सूज होती, चेहऱ्याला सूज होती.
ओके. कुणाच्या ओळखीने वगैरे आला होता काय?
माझ्या भावाच्या होती.
ओळखीने आला होता. ओके. आपल्याकडे सात दिवस झाले थेरपी आपली चालू आहे निसर्ग उपचाराची.
हो हो.
ओके, आता काय वाटतंय थेरपी नंतर?
थेरपीनंतर खूपच फरक झालाय, फ्रेशपणा आलाय, अंगावरती सूज गेली, युरिक ऍसिड ते कमी आलेलं आहे, क्रिएटिन नॉर्मल आहे, शुगर पण त्यातल्या त्यात कमी आहे,
ओके. ओके. हम्म हम्म हम्म. क्रिएटिन वगैरे नॉर्मल आहे आता. बरोबर. बरोबर. आता शुगर किती? दोनशेच्या आसपास आहे आणि इन्सुलिन पन्नास टक्के चालू आहे.
दोनशे कमी आहे.
ओके. बाकी त्रास वगैरे काय आता थेरपी नंतर?
थेरपीनंतर काही त्रास झालेला नाही.
ओके. अशा थेरपी अगोदर कधी बघितलेल्या, घेतलेल्या वगैरे?
नाही नाही, कधीच नाही, काहीच नाही, कधीच नाही.
ओके. काय एक्सपिरियन्स काय असा थेरपीचा? काय म्हणजे आनंद?
असं टीव्हीत वगैरे बघितलेलं खरं, असं प्रत्यक्षात पण नाही बघितलं किंवा कोण घरातले पण गेले नाहीत अशा थेरपीत.
ओके. ओके. तुम्हाला असं वाटलेलं काय की थेरपी नंतर आपण चेंज होईल वगैरे असं?
थोडा वाटलेला, कारण भावाच्या त्याला चांगलाच फरक पडला, त्यामुळे म्हटलं मग माझ्यात पण फरक.
ओके. ठीक आहे, ठीक. चालेल, thank you. आता व्यवस्थित आहे?
हो हो.
ओके, चालेल, धन्यवाद.
हम्म.
एवढंच आहे.
<laughs>